संभाजीनगरमध्ये दौलताबाद किल्ल्यात गेल्या पाच तासांपासून आग लागलेली आहे. उन्हामुळे वाळलेल्या गवताला आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. किल्ल्याच्या चारही बाजूला धुराचे लोळ पाहायला मिळत आहेत. दौलताबाद किल्ल्यात आगीमुळे पर्यटकांना प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. संभाजीनगरमधून ही बातमी आहे.
सध्या आपण दौलताबादच्या देवगिरी किल्ल्यावर आहोत. रोज येथे हजारो पर्यटक हजेरी लावत असतात, मात्र आज आपल्याला हा दौलताबाद परिसरात संपूर्ण शुकशुकाट पाहायला मिळतं. याचं कारण असं आहे की सकाळपासून दौलताबाद किल्ल्याच्या आतमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागली होती. जे वाळलेलं गवत आहे त्याने पेट घेतला होता आणि त्यानंतर पाहता पाहता संपूर्ण किल्ला परिसरामध्ये ही आग पोहोचली. आणि आपण पा सध्या आहोत भारत माता मंदिर जो आहे आणि जी मिनार आहे त्या मिनार आणि भारत माता मंदिराच्या समोरील जो ऐतिहासिक हौद आहे त्या परिसरामध्ये आपण उभं आहोत. हवेमुळे ही आग पसरत चाललेली आहे. आपण पाहतो की अशा पद्धतीने हा वनवा पेटत चाललेला आहे आणि हळूहळू ही आग जशी जशी हवा वाढत आहे तसं तसं ही पूर्ण पसरत आहेत. मात्र जे मुख्य परिसर होता त्या परिसरातली आग आटोक्यात आणण्यात प्रशासनाला यश आलेलं आहे. आताही सध्या चार बंबांच्या सहाय्याने ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. बाहेरील बाजूने ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. आपण आतील बाजूस आहोत आणि हा देखील अशा पद्धतीने ही आग जी आहे असे छोट्या मोठ्या ज्या आगी आहेत इतर अनेक भागांमध्ये सुरू आहे. तिथे जे अग्निशमन द दलाचे जवान आहेत तिथे या ठिकाणी विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र सध्या परिस्थिती नियंत्रण असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र तुर्तास तरी पर्यटकांना या किल्ल्यामध्ये प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. संपूर्ण आग जोपर्यंत आटोक्यात येत नाही तोपर्यंत पर्यटकांना सोडलं जाणार नसल्याचं सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, दौलताबाद, छत्रपती संभाजीनगर.